राज्यात नगरपालिका निवडणुकांचं खरं तर बिगुल वाजलेलं आहे. अशातच बारामतीसारख्या नगरपालिका जी प्रवर्ग एक मध्ये मोडते, या नगरपालिकेला सर्वसाधारण असं आरक्षण पडलेलं आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून या नगरपालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक हाती सत्ता होती. मात्र आता अजित पवारांना यावर्षी अनेक पक्षांकडून खरं तर कडवं आव्हान मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने आता गेल्या दोन दिवसापासून जो मुद्दा खरं तर चर्चेत आणलेला आहे तो मुद्दा मुद्दा म्हणजे जय पवार. आणि याच संदर्भात इतर पक्षातल्या कार्यकर्त्यांना काय वाटतं आपण त्यांची त्यांच्याकडून जाणून घेऊ. खरं तर ते देखील बारामतीकर आहेत. गेल्या काही दिवसांपासून खरं तर जय पवार यांचं नाव खरं तर नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत येत आहे. बारामतीकर म्हणून असेल किंवा तुमचा एक पक्ष आहे, तुम्ही एका पक्षाचे राष्ट्रीय पक्षाचे तुम्ही एक सचिव आहात, एक पक्ष निरीक्षक आहात, कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे?
ते आता ते मालक आहे, ती पवार फॅमिली जी आहे ती स्वतः त्यांची प्रायव्हेट कंपनी आहे आणि ती मालक आहेत. मी आणि बहुजन समाज पार्टीने शंभर सतरंजांची ऑर्डर दिली सोलापूरला. हे जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते नेते म्हणून बारामतीत फिरतात, ह्यांच्या दारात नेऊन त्या सतरंजा टाकणार आणि उचलायला लावणार. आता जय पवारला ह्याला नगराध्यक्ष करणार असाल तर मग पंचायत समिती आता काटेवाडीत जर पार्थचं नाव असेल तर पंचायत समितीचा सभापती पार्थलाच बनवा.
कसं बघता या सगळ्या गोष्टीकडे? कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात देखील अनेक कार्यकर्ते आहेत जे निष्ठावंत आहेत, अनेक दिवसांपासून या प्रक्रियेत ते काम करतायत. मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये खरं तर या कार्यकर्त्यांवर अन्याय होतो असं वाटत नाही तुम्हाला?
अहो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षात निष्ठा, स्वाभिमान, सन्मान ह्या ही शब्द त्यांच्या डिक्शनरीत नाहीत. ना तर निष्ठा आहे ना स्वाभिमान आहे, लाचारी शिवाय दुसरं काहीच नाही. आणि तिथं लाचारी शिकवली जाते. ते सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात आणि म्हणतात माझी बायको कुठं जाते मला माहित नाही. म्हणजे संघाच्या शा शाखेत यांच्या पत्नी जाणार, यांचे पोरं जाणार आणि हे तीस टक्के विकास आणि सत्तर टक्के भ्रष्टाचार या बारामतीत आहे आणि त्याचाच गावगाव आणि त्याची जाहिरात चालू आहे.
खरं तर बारामतीच्या स्थानिक स्वराज्य संस्था पाहिल्या, जे प्रमुख जे तीन कारखाने आहेत या तीन कारखान्यावर ठराविक समाजाला अजित पवारांकडून प्रतिनिधित्व दिलं जातं. बारामती नगरपालिकेला सर्वसाधारण आरक्षण पडलंय, तिथे देखील मुलाच्या नावाची चर्चा आहे. बारामती पंचायत समितीचं देखील आरक्षण पडलंय, ते देखील ओपनचं आहे. जिल्हा परिषदेचं आरक्षण पडलंय. मग सातत्याने एकाच समाजाला, विशिष्ट समाजाला पद देण्याचा डाव अजित पवारांकडून केला जातोय का? आणि अनेक जे काही इतर समाज आहेत ज्यांची संख्या मोठी आहे त्यांना अजित पवारांकडून का डावललं जात असावं असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, हा जातीवाद आहे. म्हणजे तुम्ही पाठीमागचा जर इतिहास बघितला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, तर ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पुरंदर विधानसभेतून दुर्गाडे सरांना उमेदवारी दिली त्यावेळी राष्ट्रवादीतले लोक दिवसभर प्रचार करायचे आणि रात्रीचा मेसेज काय पाठ पाठवायची, वाजवा टाळी आणि पाडा माळी. तिकडं तुम्ही मुंडे साहेब हयात असताना मुंडे साहेबांना पाडण्यासाठी यांचा प्रचार काय होता, तुतारीन पाडा वंजारी ही यांचा प्रचार होता. इकडं पोपटराव गावड्यांना शिरूरला दिलत आणि काय प्र मेसेज पाठवायची, दाखवा गाजर हटवा धनगर. ही राष्ट्रवादीच्या जातीवादी घोषणा आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मग दोन्ही पण हे मुळातच जातीवादाचं केंद्र आहे आणि जातीवाद इथूनच सगळीकडे. आता ते हे सरकार आहे, ह्या सरकारने सरळ सरळ ओबीसीवर अन्याय केलाय. ओबीसीच्या हक्क अधिकार हिसकावून घेण्याचं काम यांनी केलं.
मला मला यावरच जोडून एक प्रश्न घ्यायचा आहे. खरं पाहिलं तर बारामती जे काय नगरपालिकेची जी काय अधिकृत लोकसंख्या आहे एक लाख पाच हजाराच्या आसपास आहे, यामध्ये जवळपास पन्नास टक्क्याहून अधिक ओबीसी आहेत. मग असं असताना सातत्याने एकाच कुटुंबाला दोन दोन नगरसेवक पद दिले जात आहेत. ज्या लोकांच्या पाठीमागे खरं तर जनमत नाही ती लोक नगरसेवक नगरपालिकेत हस्तक्षेप करतात. मग या सगळ्या प्रक्रियेतून ओबीसीला डॉमिनेट करण्याचं काम अजित पवारांच्या माध्यमातून केलं जातं.
हो, सरळ सरळ आहे, ओबीसीला डॉमिनेटच नाही, ओबीसीला नेस्त नाबूद करण्याचं काम पवारांकडनं चालू आहे. हे कारखाने आहेत किंवा ठेकेदार आहे, ठेकेदार यांच्यात जातीला कशी देते ती, मग आम्ही काय करायचं, आम्ही सतरंजा उचलायच्या का? म्हणून आता हे चालणार नाही. एस सीचा उमेदवार असेल आणि ओबीसीचा मतदार असेल, एस सीची सव्वीस टक्के, ओबीसीची पन्नास टक्के आणि अल्प धार्मिक अल्पसंख्याक मधला मुस्लिम आणि ख्रिश्चन हे जे देशभरामध्ये यांच्यावर मॉब लिंचिंग चालू आहे, ह्याचा जे सगळं बेनिफिट आहे ती मला भेटणार आहे. आणि मी बारामतीकर म्हणूनच उभा राहतोय ना. मी जी निवडणुकीला उभा लढवणार आहे ही ओबीसीच्या हक्क अधिकारा हिरावून घेणाऱ्या जातीवादी लोकांच्या विरोधात माझी निवडणूक असणार आहे आणि माझ्या बरोबर सर्वसामान्य S C S T O B C आणि मायनॉरिटीतला सर्वसामान्य बारामतीकर आहे.
खरं तर यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा, ज्या ठराविक लोकांकडे सातत्याने अजित पवारांकडून प्रतिनिधित्व दिलं जात आहे त्या लोकांचा खरं तर बारामतीमध्ये अडीचशे पेक्षा जास्त उमराड आहे. मग बहुसंख्य ओबीसीला ajitpawar का डॉमिनेट करत असावेत, काय वाटतं तुम्हाला?
ओ त्यांचा बघा, ओबीसी जे आहे तो ओबीसीला झापड लावलेले आहे, आजपर्यंत झापड लावलेली होती आणि त्या झापडीतूनच ती चालत होते सरळ. मध्यंतरीच्या का जो जरांगेचं आंदोलन झालं आणि जरांगेच्या आंदोलनानंतर बा महाराष्ट्रामध्ये जी दादागिरी, दडपशाही, दहशत पसरवण्याचं काम इथल्या प्रस्थापित सत्ताधाऱ्यांनी केलं, ती प्रस्थापित सत्ताधारीची आहेत ती एकाच जातीची आहेत. म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री फक्त मराठाच का पाहिजे? दोन दोन उपमुख्यमंत्री मराठाच का केलेत का? दुसरी लायक नाहीत का? म्हणजे आमच्याकडे आता आमचा बिरदेव ढोणे कलेक्टर झाला, कलेक्टर झाल्यानंतर आम्ही शिकायला लागलो की तुम्ही आमच्या शिक्षणावरती बलांड आणायला लागलाय. आणि तुमच्याकडे संस्था आहे, शिक्षण संस्था तुमच्याकडे आहे, दूध डेऱ्यापासून ते संघापासून सगळं त्यांचं आहे. आणि मग सगळं त्यांचं असताना तुम्ही या देशाचा मूळचा जो मालक आहे S C S T O B C यांना देशोधडीला लावायचं काम केलंय. यांच्या जमिनी घेतल्यात, महारांच्या घेतल्यात, मांगांच्या घेतल्यात. आणि हा सगळा विषय हिशोब विचारणार आहे मी. माझ्याकडे असे डॉक्युमेंट आहेत, अजित पवारांना माझ्या प्रश्नाची उत्तरं देता देता नाकी नऊ येणार आहे.
माझा प्रश्न आहे तुम्हाला, तुम्ही म्हटले माझ्याकडे अनेक प्रश्न आहेत, काय मुद्दे घेऊन लोकांसमोर जाणार आहात? खरं तर राष्ट्रवादीमध्ये अनेक कार्यकर्ते आहेत, मग असं असताना अजित पवारांना जय पवारच का कर्तृत्व वाटतात, इतर कार्यकर्ते कर्तृत्व का वाटत नाही?
नाही, पिल्ला लायकच नाहीत ना. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात लायक नाही ते याला, ते त्यांची काय लायक आहे तेव्हा, त्यांचे स्वतःची बी नाहीत ना. त्यांच्याकडे पैसे आहेत आणि पैसे कशात नाही तर चुलत्याने जी सत्ता आणून ठेवली त्या चुलत्याच्या सत्तेच्या जोरावरती यांनी पैसे कमावलं, त्या पैशाच्या जोरावर आता सत्ता घेतात. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, ह्याच्या पलीकडे काहीच करत नाही. बारामतीचा जो विकास तुम्हाला दिसतोय हा तीस टक्के विकास आणि सत्तर टक्के भ्रष्टाचार आहे. पाणी बारामतीला कोणी आणलं? स्वर्गीय असणाऱ्या सुनील पोटे नगराध्यक्ष असताना त्या मागासवर्गीय असणाऱ्या सुनील पोटेंनी आणलं पाणी. तर बारामतीत युती सरकारच्या काळात सुनील पोटेंनी आणलंय.
ajitpawar सांगतायत कॅनलचं हस्तांतरीकरण मी केलं, बारामतीचा विकास मी केला, सुंदर रस्ते केले.
उलट आमच्या अहो शहरातल्या बोरचं पाणी बंद केलंय, शहरातल्या बोरचं पाणी बंद झालंय आणि तो कॅनेलचं कुठपर्यंत गेला? शहरापर्यंत गेला. शहराच्या खाली म्हणजे काटेवाडीचं जे मोठं तळ बांधलंय ते पिंपळी लिमटेक पत्न त्या तळ्याला पाणी जातंय ना फाट्यानी. काटेवाडीतून फाटा जो जातो तो त्यांच्याच रानात जातो आणि त्या रानात जाऊन त्यांची विहीर, त्यांच्या शेती, त्यांच्या शेती शेतीसाठी बारामतीतलं ते कॅनलचं काम केलं. कॅनलच्या कामामुळे उलट बारामतीकरांना प्यायचं पाणी भेटा नाही आता.
खरं तर गेल्या काही दिवसांपासून तुम्ही जो मुद्दा सांगितला, जरांगे पाटलांनी आरक्षणासंदर्भात मुद्द्यावरती खरं तर राज्य सरकारमध्ये रान पेटवलं, असं असताना आता काही लोकांकडे जे मराठा समाजाचे आहेत त्यांच्याकडे कुणबीचे दाखले यायला लागले, यामध्ये काही कुणबीचे बोगस दाखले असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत आणि त्या अनुषंगाने सरकारने मात्र अद्याप काय कारवाई केली नाही.
नाही येऊन दे ना तुम्ही. मी तर म्हणतोय पवार साहेबांनी कुणबीचा दाखला घ्यावा आणि निवडणूक लढवावी. ओबीसीच्या ओबीसीला आजपर्यंत तुम्ही गदाजो बनवून ठेवला, गाढव बनवलं, नालायक बनवलं. त्या नालायक असणाऱ्या S C S T O B C मायनॉरिटीला लायक बनवण्याची सुवर्ण संधी या निवडणुकीच्या माध्यमातून आहे. लायक आहे या देशाचा मूळचा मालक ओबीसी आहे. या देशात सगळ्यात जास्त लोकसंख्या आमची ओबीसीची आहे.
ह्यालाच जोडून मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. तुम्ही म्हणताय ओबीसी या देशाचा मालक आहे, मग बारामतीमध्ये एकाच घरामध्ये सातत्याने दोन पदं दिली जातात, माळेगाव कारखान्याला त्यांना संधी दिली जाते, बारामती बँकेवर संधी दिली जाते, सातत्याने ओबीसीना डॉमिनेट करून सातत्याने एकाच घरात प्रस्थापित लोकांना का पदे अजित पवारांकडून दिले जातात?
अहो आता बी अजित पवारांनी त्यांना संधी द्यायला पाहिजे, सातवांना द्यायला पाहिजे ना. सातवान देशमुखच बारामतीचे मालक आहेत, बाकीचे तर सगळे बेकार तोट आहेत.
असं ती दादा त्यांच्या कृतीतून दाखवतात. म्हणजे बारामतीकरांवर लायक नाही कोणच नाही. मग इथला बारामतीतले जी जे कोण आहेत ना राहणारी, मग इथं काळ्यांचं काय, गालिंदे हिंगोल्यांचं काय आहे, इथं सोनवण्यांचं काय आहे, ही लायक आहेत का नाही, ह्यांच्याकडे लायकी आहे का नाही? तर आता त्या राष्ट्रवादीतल्या लोकांनी त्या कार्यकर्त्यांनी विचार करायचा आहे, त्याला का वारंवार हे असं का करतोय दादाला, वारंवारच असं का करतोय? तर त्याचं कारण आहे तुमची लाचारी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा लाचार बनवतो. मग किती स्वाभिमानी कार्यकर्ता तिथं गेला तर त्याला लाचार होऊन तिथं राहावं लागतं. तर त्याचं उदाहरण तुम्हाला सांगतो, किशोर मासाळ मग कसला वाघासारखा कार्यकर्ता होता, राष्ट्रीय समाज पक्षात असताना वाघासारखं काम करत होता, आज त्याची मांजर हो करून ठेवली ना, झालेला आहे, त्याला काहीच करता येत नाही.
राष्ट्रीय समाज पक्षात काम केलं त्यांनी.
अशी कितीतरी उदाहरणं आहेत. किशोर माझा मी मित्रच आहे, पण जे किशोर बरोबर झालं किंवा विरोधकांना पवारांनी जवळ, काकड्यांचं काही झालं, माळेगावच्या पलीकडे पवारांना जायची ताकद नव्हती. आमराई जेव्हा पवारांबरोबर गेली तेव्हा माळेगावच्या पुढे पवार गेली
आता तुम्ही काकडेंचं उदाहरण सांगितलं का, दोन दिवसापूर्वी अजित पवार निंबूतमध्ये होते, त्याच विरोधकांनी अजित पवारांना सांगितलं की दोन हजार एकोणीसची निवडणूक तुम्ही नव्हता लढवायला पाहिजे, तुम्ही आता विधान परिषद विधान जाण्याची गरज आहे आणि जय पवारांना खरं तर संधी देण्याची गरज आहे. कसं बघताय, विरोधक आहेत काकडे त्यांचे?
नाही. काकड्यांनी प्रचारच करायचा आहे, काकड्यांना दुसरं काम काय ठेवलं पवारांनी? आता काकड्यांचा विषय संपवून टाकला, स्वतःच स्वतःच घालवून टाकलंय आणि तुम्ही आजार तुम्हाला तेच करा करावं लागेल. काकड्यांना दुसरा पर्याय काय ठेवला? काकड्यांपाशी पर्यायच नाही ठेवला. काकड्यांनी आता पवारांचाच हे करावं. परंतु मी एक मनापासून सांगतो, बाबालाल काकडे ज्यावेळी हयात असताना किंवा सतीशभाई असतील किंवा ती काकडे कुटुंबीय जे आहेत, त्या काकडे कुटुंबियांचा खरं तर सदुसष्टला जे नेरेटिव्ह काकड्यांच्या विरोधात पसरवलं आणि काकड्यांची सत्ता घालवली, जातीय द्वेषातून जातीवाद करूनच घालवली. परंतु माझं वैयक्तिक काकडे कुटुंबियांशी फार चांगले संबंध आहेत आणि ते लोक बी चांगले आहेत. पण आता जसं सत्तर हजाराच्या घोटाळ्यासाठी हे बीजेपीत गेलेत, तसं काही त्यांचं असलं तर मला माहीत नाही.
एक प्रश्न अजून महत्वाचा राहिला, मध्ये पन्नास टक्क्याहून अधिक ओबीसी आहे, मग असं असताना जितकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारीप्रमाणे अजित पवार जे सर्वसाधारण आहे, खरं तर सर्वसाधारण अनेक लोकांची मानसिकता एकाच विशिष्ट समाजाला आहे, मग नेमकं सर्वसाधारण म्हणून काय आहे हे आमच्या प्रेक्षकांना एकदा सांगा.
नाही, सर्वसाधारण म्हणजे सर्वांसाठी आहे.
सर्वसाधारण
मग मी आंबेडकरवादी आहे, मी शेड्यूल कास्टचा आहे, मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार राहणार. ओबीसी जो आहे जो तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहेत, त्याच्यापैकी तीनशे अठ्ठेचाळीस जागा जाती या महाराष्ट्रात आहेत. त्या तीनशे अठ्ठेचाळीस पैकी एक पंचावन्न जाती बारामती शहरात आहेत, पंचावन्न आहेत, माझा माझ्याकडे त्याचा डाटा आहे. आणि त्या पंचावन्न जातींना मग तो भाजपचा असेल, तो कुठल्या बी पक्षात काम करून द्या, कुठल्या विचारधारेत, परंतु तो आत्ता ओबीसी म्हणून एकत्र आलेला आहे. त्याच्या लेकरा बाळाचं वाटोळं झालंय, काय पण राजकारणातच कुणबीचा दाखला काढून उभा राहणार नाहीत, तुमच्या मेडिकलच्या शीट ती घेणार आहेत, तुमच्या इंजिनिअरिंगच्या शीट तिथं जाणार आहेत. अरे तुम्ही वकील होऊ शकत नाही आता, कारण तुम्ही वकिलाची जी सी I T देताल तिथं कुणबी म्हणून ती पण देणार आहेत. ऍक्च्युली मराठा समाजाला दहा टक्के जे आरक्षण दिलं E W S घटनाबाह्य आहे, तरी आम्ही ओबीसींनी एस सीनं त्याचा समर्थन केलेलं आहे.
E W S
पण आता तुम्ही दादागिरीत करून घेणार असाल तर तुमची दादागिरी या सत्तेवर आहे आणि ती सत्ता या देशातून S C S T O B C उकडून टाकल्याशिवाय राहणार नाही. ओबीसी आणि एस सी जर एकत्र आला तर अल्पसंख्याक जाणार कुठं आहे? मार खायला भाजपकडे जाणार, काँग्रेसवाली मारतात, बीजेपी वाली मारतात, मटण खाल्लं म्हणून मारतात, लांडी पॅन्ट घातली म्हणून मुसलमानाला मारलंय, मुसलमान टोपी घालू शकत नाही, अशी परिस्थिती हित आहे. आणि त्याच आर एस एस बीजेपी बरोबर आमची दादा वहिनी आहे. वहिनी बी मध्ये वहिनी तर पक्की आता आर एस एस ची झाली.
आर एस एसच्या बैठकीला गेल्याचं त्या ठिकाणी.
हा, आणि कुणाच्या निमंत्रण बी कोणी दिलं तर त्या कंगना राणावत नाही, दुसरी बाई भेटली नाही वहिनीला.
खरं तर मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न घ्यायचा आहे. आता तुम्ही बी एस पीच्या माध्यमातून निवडणूक लढवणार आहात, तुम्ही एक अजेंडा राबवलाय की जे काही ओबीसी यांच्यामध्ये जागृती करणार आहे, काय ओबीसीच्या मतदारांना तुमच्या माध्यमातून खरं तर आवाहन केलं जाणार आहे?
मी ओबीसी एस सी ला अल्प धार्मिक अल्पसंख्याक असणाऱ्या मुस्लिम आणि ख्रिश्चन जे बांधव आहेत यांना एकच विनंती करेल की पाठीमागच्या काळामध्ये आपल्या विरोधात जे काही षडयंत्र या सरकारने या राज्यकर्त्यांनी केले किंवा ताई आणि दादा जरांगेला भेटा गेले आणि ओबीसी वाल्यांकडे आले का, विचारलं का? कुठल्या गावड्याला विचारलंय, देवकात्याला विचारलं का काय होतंय, काय दुखतंय खुपतंय? काही विचारलेलं नाही, काही विचारलेलं नाही. म्हणून मी त्या ओबीसीला आणि या बहुजन समाजाला आव्हान करेल की आता तुम्हाला बाबासाहेबांनी चार चार लेकरं मारून जो मताचा अधिकार दिलाय त्या मताचा अधिकार चा वापर करा. तुम्ही बारामतीकरांनी न विकणारा बारामतीकर ज्यावेळी होईल, म्हणजे मताला पैसे घेऊ नका. जर तुमचा दादा काम करत असेल तर तुम्ही दादालाच मत द्या बारामतीकरांनी. पण दादा आणि दादाचे नगरसेवक नुसती जाहिरातबाजी करत असतील आणि हे तुम्हाला माहित असेल, आणि असा असून देखील आपण दोन हजार घेऊन जर मत विकणार असाल तर बाबासाहेब म्हणतात जो मत विकतो तो आपली आई बहीण बायको विकतो. उद्या चौकात कोणी हाक मारायला नको हो की आई विके बहीण विके, मग काय विकू नका, मत विकू नका. कामाच्या माणूस आहे मी, चोवीस तास दादा तर पहाटे उठतो, मी झोपणारच नाही ना तुमच्यासाठी. मी तुम बारामतीकरांसाठी चोवीस तास अवेलेबल असणार आहे. आणि नगराध्यक्ष म्हणून बारामतीकरांनी काळूराम चौधरी हत्ती त्या समोरचं बटन दाबून मला आपली सेवा करण्याची संधी द्याल ही विनंती.
खरं तर खूप खूप धन्यवाद. हे होते बहुजन समाज पार्टीचे काळूराम चौधरी. खरं तर जय पवारांना संधी दिले जाणार अशी चर्चा बारामतीमध्ये येऊ लागली. आणि यानंतर काळूराम चौधरींकडून खरं तर एक आवाहन करण्यात आलंय, जर जय पवारांना संधी दिली तर राष्ट्रवादीचे जे काही निष्ठावंत कार्यकर्ते आहेत यांच्या दारामध्ये खरं तर सतरंजा टाकल्याचा कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून केला जाणार आहे आणि या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी ह्याच सतरंजा उचलल्या पाहिजेत असं आवाहन आता काळूराम चौधरीकडून यांच्याकडून केलं जाणार. आता येणाऱ्या कालावधीमध्ये जसं अदृश्य कारखान्याचे चेअरमन झाले तसे बारामतीचा नगरपालिकेचा अदृश्य नगराध्यक्ष होणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इथेच थांबू. धन्यवाद.